आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे सगळ्यात सोपा असा गुळ शेंगदाण्याचा लाडू. त्याचबरोबर फक्त दोन साहित्य वापरून आणि बिलकुलही तूप न वापरता पण छान चमकदार असा लाडू कसा बनवायचा त्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तसंच छान खुसखुशीत आणि बिलकुल तोंडामध्ये न चिकटणारे, चिकट न होणारे लाडू होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण भरपूर मी टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. नमस्कार, मी mohinita, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. लाडू बनवण्यासाठी इथं मी शेंगदाणे असे घेतलेले आहेत आणि ह्या कपनी मोजून मी दोन कप शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर अर्धा किलो असे शेंगदाणे आहेत किंवा तुम्ही घरातली कुठलीही एकच अशी वाटी फिक्स करून घेऊ शकता आणि त्याच वाटीने तुम्ही हे दोन वाटी शेंगदाणे मोजून घेऊ शकता. शेंगदाणे घेताना स्वच्छ असे निवडून घ्यायचे. त्यानंतर गॅस ऑन करून त्यावरती पॅन ठेवून घ्यायचं किंवा तुम्ही लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई वापरू शकता. लाडू बनवण्यासाठी शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे आणि बारीक गॅसवरती आपण छान हे खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर जर शेंगदाणे तुम्ही भाजून घेतले तर ते वरून पटकन करपतील पण आतून मऊ राहतील आणि आपले लाडू हे चिकट बनतील किंवा छान ते खुसखुशीत बनणार नाहीत. तर ही टिप इथं नक्की लक्षात ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांचा वेळ लागतो शेंगदाणे भाजण्यासाठी आणि जर शेंगदाणे कच्चे राहिले तर लाडू आपले चांगले खुसखुशीत बनणार नाहीत. तर इथं छान तांबूस रंगावरती मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये काढून संपूर्ण थंड करून घ्यायचे. शेंगदाणे संपूर्ण गार झाल्याच्या नंतर ह्याची आपण जमेल तेवढी साल काढून घ्यायची आहे. इथं मी शेंगदाण्यांच्या अर्धवट अशा साली काढून घेतलेल्या आहेत, कारण का या सालींमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातली रोगप्रतिकारशक्तीही वाढते. आता लाडू बनवण्यासाठी इथं आम्ही दोन कप शेंगदाण्यांसाठी दोन कप असा गूळ घेतलेला आहे. ज्या कपनी किंवा ज्या वाटीन तुम्ही शेंगदाणे मोजून घेतले त्याच कपनी इथं गूळसुद्धा मोजून घ्यायचा. लाडू खुसखुशीत होण्यासाठी ही स्टेप फॉलो करा की सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक कप किंवा अर्धे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्यानंतर अर्धा गूळ टाकून घ्यायचा आणि परत राहिलेले अर्धे शेंगदाणे आणि अर्धा गूळ ह्या पद्धतीने जर का आपण शेंगदाणे गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतले किंवा दळून घेतले तर ते मिश्रण छान कोरडं बनतं आणि बिलकुलही चिकट किंवा आपल्या तोंडामध्ये तो लाडू चिकटणार नाही. आता हे गूळ शेंगदाण्याचं मिश्रण आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं बटन बंद चालू करत आपण हे मिश्रण फिरवून घ्यायचं. सुरुवातीला दोन एक मिनिटांसाठी हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं परत ह्याला आपण चमच्याने असं एकजीव करून घ्यायचं, छान खालपर्यंत असं मिश्रण एकत्र करून घ्या आणि परत एकदा मिक्सरला हे आपण फिरवून घ्यायचं आहे.
आता हे संपूर्ण मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता बिलकुल मिक्सरच्या भांड्याला हे मिश्रण चिकटलेलं नाहीये. त्यानंतर हाताने हे मिश्रण दोन एक मिनिटांसाठी छान असे एकजीव करून घेऊ. आणि जर तुम्ही इथं गूळ किसून घेतला तरीसुद्धा आपलं मिश्रण चिकट होऊ शकतं, म्हणून शक्यतो छान बारीक चिरूनच इथं गुळाचा वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी अगदी चिमूटभर असं मीठ टाकून घेतलं. चवीनुसार विलायची पावडर टाकायची आहे, ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे तुम्ही फक्त गूळ आणि शेंगदाण्याचा वापर करू शकता. आणि छान हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. तुम्ही हवं असेल तर तुपाचा वापर करा, पण आज मी बिलकुल इथं तुपाचा वापर केलेला नाहीये. आणि आता ह्याचे आपण लाडू वळायला घेऊ. अगदी सहजपणे हे जे लाडू वळतायत. काही वेळा काय होतं, गूळ खूप जास्त कडक असतो किंवा चांगल्या क्वालिटीचा नसतो, त्यावेळेस आपण हे जे मिश्रण आहे ना थोडंसं दोन एक मिनिटासाठी मायक्रोवेव्ह करून घ्यायचं, म्हणजे बिलकुलही लाडूला तडा जाणार नाहीत आणि छान मुलायम चमकदार असे लाडू तयार होतील. लाडू वळत असताना छान तो गुळगुळीत चकचकीत असा वळून घ्यायचा. ह्याचा अर्थ असा नाही की लाडू वळण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, पण जर का आपण छान तो वळून घेतला त्याला छान चमक येते इतकंच. तर इथं मी छान असा हा लाडू वळून घेतलेला आहे. बिलकुलही थेंबभर तुपाचा वापर न करता मस्त चमकदार असा लाडू तयार झालेला आहे. आणि अगदी याच पद्धतीने बाकी सगळे लाडू इथं आपण वळून घ्यायचे आहेत. तसं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुळ शेंगदाण्यांमुळं हेमोग्लोबिन वाढतं, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, पण आपण गुळ शेंगदाणे घेऊन खायचा कंटाळा करतोच. तुम्ही हे गुळ शेंगदाण्याचे लाडू घरामध्ये बनवून ठेवू शकता. दोन ते तीन महिने ते खराब होणार नाहीत, कारण एक तर यामध्ये आपण बिलकुलही तुपाचा वापर केलेला नाही आहे. आणि छोट्या भुकेसाठी किंवा लहान मुलांना पटकन काहीतरी खायला द्यायचं असतं त्यावेळेस तुम्ही हे लाडू त्यांना देऊ शकता. माझ्या मुलांना आता शेंगदाण्याचे लाडू भरपूर आवडतात. तुम्हीही तुमच्या मुलांना हे लाडू नक्की बनवून खायला द्या, नक्की त्यांनाही आवडतील. आणि इथं आज हे मस्त खुसखुशीत आणि खमंग असे शेंगदाण्याचे लाडू झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता बिलकुल हा लाडू चिकट वगैरे झालेला नाहीये आणि अगदी परफेक्ट असा लाडू होण्यासाठी नक्की रेसिपी करून पहा. आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या एक व्हिडिओला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.